नमस्कार मोठी बातमी समोर येते मिरज रेल्वे जंक्शन संदर्भात संसदेत प्रश्न उपस्थित करा खासदार विशाल पाटील यांच्याकडे मिरज सुधारक समितीची मागणी कोरोना काळात बंद झालेल्या गाड्या पूर्वच सुरू करण्याची ही मागणी कोल्हापूर बेळगाव हुबळी रेल्वे स्थानकाचा विकास झाला मात्र मिरज रेल्वे जंक्शनच्या मॉडेल स्टेशनची घोषणा होऊन सुद्धा मिरज जंक्शनचा विकास प्रलंबित आहे म्हणून मिरज जंक्शनच्या विकास आणि कोरोना काळात बंद झालेल्या गाड्या संदर्भात संसदेत प्रश्न उपस्थित करावा अशी मागणी मिरज सुधारक समितीचे खासदार विशाल पाटील यांच्याकडे केले आहे महाराष्ट्र आणि कर्नाटक सीमेवरील महत्वाचे मिरज रेल्वे जंक्शन आहे अनेक वेळा मॉडेल स्टेशनची घोषणा झाली मात्र त्यांची अंमलबजावणी झाली नाही शिवाय कोरोना काळात मिरज जंक्शन वरून सुटणाऱ्या मिरज बेल्लारी लिंक एक्सप्रेस सोलापूर कोल्हापूर मिरज बेळगाव पॅसेंजरसह अनेक रेल्वेगाड्या बंद झाल्यात मात्र त्या अद्याप सुरू झाल्या नाहीत म्हणून त्यासाठी संसदेत प्रश्न उपस्थित करावा अशी मागणी मिरज सुधारक समितीचे खासदार विशाल पाटील यांच्याकडे केली आहे त्यावेळी मिरज सुधारक समितीचे अॅडव्होके क्रिकेट ए ए अध्यक्ष राकेश तामगावे रामलिंग गोगरी नरेश सातपुते तोफिक देवगिरी वसीम सैयद शब्बीर बेंगलोरे संतोष जेडगे असिफ निपाणीकर अभिजित दानेकर आदी सदस्य उपस्थित होते धन्यवाद प्रतिनिधी इरफान बारगीर सीबीएस न्यूज मराठी सांगली आज निरजदार समितीच्या वतीनं दादा विशालदादा पाटील यांची निरजदार समितीची कार्यकर्त्यांनी भेट घेतली निरज शहरातील मिरज रेल्वे जंक्शन संदर्भात मिरज रेल्वे बेळगाव रेल्वे स्टेशनचा विकास होते होगडीचा रेल्वे स्टेशनचा विकास होते कोल्हापूरचा रेल्वे स्टेशनचा विकास होते तर मिरज रेल्वे स्टेशन विकास का होत नाही हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न मिरजकरांना पडलेला आहे याच अनुषंगाने आज आम्ही मान्य खासदार विशालदादा पटेलची भेट घेतली त्यांना विनंती की मिरज रेल्वे विकासाच्या विकासासंदर्भात एक साधलेली बैठक जी आधी जी आता अधिवेशन सुरू आहे पावसाळा आय उन्हाळ अधिवेशन सुरू आहे दिल्लीला या ठिकाणी अधिकाऱ्याचे बैठक घेऊन तुम्ही विनंती करून की मिरज रेल्वे संदर्भात एक ठोस निर्णय घेण्यासंदर्भात तुम्ही कारवाई आपल्याकडनं म्हणून अपेक्षित आहे त्यासंदर्भात आपण त्या शासन दरम्यान पाठपुरावा करावा अशा मी विनंती केली आहे त्याचबरोबर छत्रपती शिवाजी महाराज संदर्भात आम्ही त्यांना परतर विनंती केली आहे की या रस्त्यासंदर्भात परत जिल्हाधिकारी साहेबांच्यासोबत राष्ट्रीय महामार्ग अधिकरण असेल महापालिका असेल किंवा मेरज प्रे असे त्यांची सेवेत परत बैठक घेणे गरजेचं आहे या रस्त्याचं काम अजूनसुद्धा मोठ्या प्रमाणात काम होणं आहे अजून साठ टक्के काम होणं आहे अशा परिस्थितीमध्ये या दोन्ही ठिकाणी या दोन्ही विषयासंदर्भात आयुक्ती विषय मत विषयासर्भात बैठक घेण्याच्या निर्णय विशाल दादा पटलांना केली नाही